माण खटावचे युवा नेते आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक शेखर गोरे यांचा 2 एप्रिल रोजी असणारा वाढदिवस हा बॅनरबाजीशिवाय साजरा होणार आहे. भेटवस्तू, हार तुरे आणू नयेत अशी भूमिका शेखर गोरे यांनी घेतल्यानं त्यांच्या या भूमिकेचं सर्वसामान्यातून कौतुक होतंय. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे बंधू आणि पश्चिम महाराष्ट्रातील आक्रमक नेते म्हणून ओळख असलेले शेखर गोरे यांनी स्वखर्चातून माण खटावमध्ये विकास कामांचा धडाका कायम ठेवलाय. रुग्णांना अतितात्काळ सेवा मिळावी म्हणून मोफत रुग्णवाहिकेची सोय शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानतर्फे अविरत सुरू आहे. बॅनर लावण्यावरून अनेक नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हमरीतुमरी झालेली अनेकदा अवघ्या महाराष्ट्रानं बघितली आहे. कित्येक वेळा असा फ्लेक्स आणि बॅनरमुळे अनेक महापुरुषांच्या प्रतिमा झाकोळल्या जातात. मात्र शेखर गोरे यांनी बॅनरशिवाय वाढदिवस साजरा करण्याचा घेतलेला निर्णय हा अनेकांसाठी दिशादर्शक ठरला आहे. उद्या 2 एप्रिल रोजी शेखर गोरे हे सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी दहिवडी येथील संपर्क कार्यालयात उपस्थित राहणार असल्याची माहिती शेखर गोरे यांच्या निकटवर्तीय कार्यकर्त्यांनी दिली आहे. शेखर गोरे यांचा उद्या असणारा वाढदिवस आणि त्यांनी घेतलेली भूमिका यामुळे ते पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत.